सर्वांनी थांबावे. पाऊस आलेला आहे, परंतु दिवस पावसाचे आहेत, आपण हे भिजलंच पाहिजे, कारण की काही वेळापूर्वी खूपच गरमी होत होती, खूप गरम होत होतं, उष्णताची लाट येत होती. खाली स्टेजच्या खाली उभं राहायचे कृपया, मान्यवरांना दिसत नाही. बालगोपाळांनी कृपया करण सर्वांना खाली उतरवायचे इथून. बालगोपाळांना मान्यवर मागे बसले आहेत किंवा त्यांनी स्टेजच्या ह्या साईडला कोपऱ्यात उभे राहावं. डीजे.
और हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय श्री राम।
मेरे Bharat का बच्चा बच्चा, मेरे Bharat का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
मेरे Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर हर घर में अब एक ही नाम,
जय श्री
हर हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
मेरे Bharat का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा।
मेरे Bharat का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा
शेवटचा एकदा तारपा होऊन जाऊ द्या पाटील सर, एकदा तारपा, शेवटचा तारपा, तारपा नृत्य सादर करायचं आहे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे।
हरे राम हरे राम हरे राम हरे हरे।
बोलो कृष्ण कन्हैया लाल की।
2 मिनिटातच तारपा नृत्य करायचं आहे आणि बक्षीस घेऊन जायचं आहे. पथकांना विनंती आहे की तारपा नृत्य सादर करायचे 5 मिनिटाचं आणि लगेचच बक्षीस वितरणाला त्या त्या पथकाचे जे प्रमुख आहेत त्यांनी इथं उपस्थित राहायचं आहे. आम्ही लगेच एका साईडला बक्षीस वितरण करत आहोत.
तार कोई चूड़ी धरी ना जाए, तार कोई चूड़ी धरी ना जाए,
धरी ना जाए प्रभु जोड़ी धरी ना जाए,
तार कोई चूड़ी धरी ना जाए, तार कोई चूड़ी धरी ना जाए।
प्रभु जोड़ी धरी ना जाए, प्रभु जोड़ी धरी ना जाए।
ये वो आदिवासी राम तर्पण जुरा, ये वो आदिवासी राम तर्पण जुरा। तार कोई चूड़ी धरी ना जाए, तार कोई चूड़ी धरी ना जाए।
मुझे नींद ना आए।
Hello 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 hello. आणि अशा प्रकारे शेवटच्या जो दहीहंडी फोडण्याचा जो मान आहे तो सर्व तिन्ही पथकांनी मिळून आणि अतिशय उत्कृष्टपणे असं हे आजचं दहीहंडी सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. जाता जाता एवढंच सांगेन की श्रीकृष्णाच्या लीला आज आपण प्रत्यक्ष अनुभवला. सगळ्यांना माझ्याकडून आणि शिवसेना Talasariच्या वतीने आणि आयोजकांकडून सर्व बाळगोपाळांचे हार्दिक अभिनंदन. पुन्हा पुढच्या वर्षी पुन्हा भेटू, तोपर्यंत जय श्री जय श्रीकृष्ण. उंची गाठली ध्यासाने, हंडी फुटली विश्वासाने, कान्हा हसला मनोमन, गोविंदा राजा जय घोषाने जय घोषाने. आणि यापुढे आपण बक्षीस समारंभाचा जो कार्यक्रम आहे तो लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम वनवासी कल्याण केंद्र तलासरी मुलींचे पथक त्यांनी आणि त्यांच्या वतीने त्यांचे जे मार्गदर्शक आहेत त्यांनी कृपया मंचावर यायचे आहे. आजच्या या दहीहंडी सोहळ्याचे जे आयोजक आहेत Palghar विधानसभेचे माजी आमदार श्रीनिवास वनकर साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी मुलींचं पथक आहे त्यांना बक्षीस समारंभ तसेच मानचिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा.
त्यानंतर शासकीय वसतिगृह
चला चला होय चला पला होतेच थांबा, काय नाही.
वनवासी कल्याण केंद्र मुलांच्या पथक आणि त्यांचे जे मार्गदर्शक आहे त्यांनी कृपया मंचावर यायचे आहे. आणि मी तलासरी तहसीलदार सन्माननीय अमोलजी पाठक साहेब यांना विनंती करेन की त्यांच्या शुभ हस्ते त्यांना रोख पारितोषिक तसेच मानचिन्ह देऊन त्यांना त्यांचा गौरव करण्यात यावं. त्यानंतर शासकीय वसतिगृह मुलांच्या पथक यांना विनंती करतो, त्यांनी कृपया मंचावर यावे. शासकीय मुलांच्या वसतिगृह. मी तलासरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजय गोरड साहेब यांना विनंती करेन की त्यांनी त्यांना त्यांचं रोख पारितोषिक सन्मानचिन्ह देऊन त्यांना त्यांचा गौरव करण्यात यावं. हॅलो हा,
हॅलो, या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे शिवसेना पुरस्कृत अशी ही मानाची सन्मानाची दहीहंडी या ठिकाणी साजरी केली जाते. खूप मोठी मोठी बक्षिसं आहेत. सर्व गोविंदा पथकांना जे प्रोत्साहन दिलं जातं यासाठी श्रीनिवासजी वनगाव, नंतर आशीर्वादजी लिंजन आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं दोन्ही मंडळाच्या वतीने जरा जोरात टाळ्या वाजवून आपण आभार मानायचा आहे. धन्यवाद सर्वांचा. खूप छान ऑर्केस्ट्रा टीमचं पण मनापासून आभार. खूप छान असं सगळ्यांचं मनोरंजन केलं. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेवटचा नाचा वाजवा चांगले या सर. तिन्ही पथकाचे खूप खूप आभार, धन्यवाद. आणि सर्व बालगोपाळांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा प्रवास खूपच सुंदर असो आणि येणाऱ्या वर्षी लवकरच भेटूया.
मुझे नींद ना आए, मुझे नींद ना आए, मुझे चैन ना, कोई जाए जरा ढूंढ के लाए। न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया.
Hello hello hello. माजी आमदार श्रीनिवास वनगा पुरस्कृत शिवसेना Talasari तालुकातर्फे आयोजित आणि Talasari तालुका प्रमुख आशीर्वाद रिंजड यांच्या पुढाकाराने भव्य असं दहीहंडीचा जो उत्सव सोहळा आज आपण पार पाडला आणि या सोहळ्यानिमित्त.